बघू पूजा काय म्हणते काय नाही. आणि एवढे अर्जंट मला बोलवून घेतलं, काय झालंय
काय तुम्हाला किती फोन लावायचे असतात? नुसतं बोंबलत हिंडतो जरा कामाला गरजेला माणसाला पडत बिडत जावं की.
का? आता काय काय झालंय का फोन केला एवढा अर्जंट?
काय झालं? अहो रे, तुला ऍडमिट करायसाठी न्यायचं होतं, म्हणलं मोठ्या गाडीत न्यावं तिला, तुम्ही आलाच नाही.
हा हा
परत मग रिक्षा बोलवली, मग रिक्षात नेलं.
होय, काय झालंय
डिलिव्हरीसाठी ऍडमिट करायचं आणि काय झालं?
मग? कसं नेलं, रिक्षात नेलं?
रिक्षात नेलं. तुम्हाला किती फोन लावले, तुम्ही आलाच नाही, फोन उचलला नाही, आणि आता आलाय आणि मला विचारताय काय झालं एवढं फोन कर फोन.
हा मग एवढे अर्जंट फोन बोलवत होतीस मला?
मग आता एमर इमर्जन्सी म्हणल्यावर अर्जंटच बोलवणार ना.
मग भेटू कसलं म्हणले लवकर या, काय पण करा एवढं. अगं भीती वाटली की मला कसली, किती फास्ट आलो माहित आहे मी.
कसली भीती? हा आला, पण आता सगळे इथं.
प्रसादला पण फोन लावलेला मला, लाव प्रसादला फोन, लाव बरं की फोन. तर मित्रांनो मला पण माहित नव्हतं की ऋतूला दवाखान्यात न्यायचं, नाही तर मी गेलोच नसतो, घरीच थांबलो असतो. प्रसादनं घेऊन गेल्या वाटतंय, बघू कॉल करून विचारू की.
प्रसादचा नंबर काय आहे?
भावाला फोन लाव की तुझ्या, प्रसादला नंबर माहित नाही काय. तर मला जर माहिती असलं असतं ना की ऋतूला आज ऍडमिट करायचं किंवा काय, पण माझ मला पण माहित नव्हतं, कारण का तारीख जवळ आली, मी थांबायला पाहिलं होतं घरी. मी जरा कामानिमित्त बाहेर गेलतो ना, जरा थोडं नियोजन वेगळं आहे, तुम्हाला सांगेलच वेळ आल्यावर मित्रांनो. लाव बघून हसली. हॅलो,
उचलू तर द्या.
उचललं नाही का?
हॅलो,
हॅलो,
बोल की.
काय झालेलं इकडे?
अजून नाही की डिलिव्हरी नेलं.
मांडी बसता आता माझ्या.
फोन केला तर मला तो
काय इथं लागलं म्हणजे हलवा लागले माहिती आहे.
आलो मी म्हणलं पूजा पूजानं मला फोन केला तर आत्ताच्या आत्ता या म्हणून अर्जंट दवाखान्यात जायचंय.
काय तू पण इथं नाही म्हणजे तुला त्यामुळेच फोन केलता इथं म्हणजे लय लका हलवा लागले काय मला बोलायचं कळलं.
हा काय सांगितलं डॉक्टरनं?
नेलंय आता डॉक्टरने शिजरच करायला सांगितलं, नॉर्मल होतं सांगितलं.
पहिलं शिजर असल्यामुळे दुसरं शिजर करायला
मग जरा थोडं आपण ते एक ठिकाणी बघितलं होतं, त्यांनी सांगितलेलं की आपल्याला जरा थोडं थांबा, टायमिंग होत.
ते लय कन्व्हिन्स केलं मी त्यांना. आर पण नाही म्हणते ते डॉक्टर म्हणते ते टाक्याला ताण आल्यानंतर मग परत टाके तुटतील, परत इंजुरी वाढेल म्हणतात आतमध्ये, त्याच्यामुळे ती नाही ती लय ताप यायला लागला डॉक्टरला.
रिस्क घेऊ नका म्हणते
होय,
अजून असं सांगितलं की रक्त अजून म्हणजे कमी पडेल तिला.
तुला रक्त कमी पडेल म्हणून सांगितले.
हम्म.
हा हा हा
त्यांना म्हणलं मग ते ब्लड बँकेवर म्हणलं
त्यांचं रक्त कुठलं आहे?
ओ पॉझिटिव्ह.
ते ओ पॉझिटिव्ह आहे, माझं बी माझं ध्यान होतं पण काय चालत नाही रक्त ते.
हम्म होय,
मी आता काय करणार, ब्लड डोनेट करणार आहे जाऊन.
हा हा मग रक्त कधी भरणार आहे?
तर तिथे मग त्यांनी म्हणजे शक्यता लागेल म्हणजे रक्त भरायची.
आरू कुठं आहे?
आरू आहे का? आरूला आई बशी बसवली ती पण लागले ताप द्यायला लागली.
तिला ठेवून जायचं की रे घरी?
घरी कोण नव्हतं, तुम्ही गेलाय बाहेर.
पूजा होती घरी.
ऐक ना हो, महाग लागली, रडायला लागली.
ते ती सामान तिचं ते माणसं होती तो कपडे बिपडे धुत होती.
आरतीनं मला फोन केला की असं असं झालं या म्हणली. मला ते ऋतूबद्दल बी सांगितलं नाही काही ना की असं असं दवाखान्यात नेलं म्हणून. इकडे बस.
त्याच्यामुळेच मी तुला म्हणलं कधी येतोय काय म्हणून, त्यासाठी फोन केलता, पण तू काय फोन उचलला.
हा बरोबर. काय नेलं का नाही काय ते तुला?
नेलंय, डिलिव्हरीसाठी नेलंय. तू कधी येतोय? ये जरा लवकर इथं, म्हणजे मला काय म्हणजे काय सुधारणा झालंय रे.
हा नाही नाही म्हणजे काय डॉक्टरनं काय टायमिंग बिमिंग काय दिले नाही?
कधी येतो मग?
नेलंय आता ऑपरेशनला नेलंय, पण काय अजून म्हणजे थांबवलं, म्हणजे अजून केलं नाही.
सिझरला? होय,
बीपी ते चेक केला वाटतं त्याचा.
हाय ना सगळं व्यवस्थित?
व्यवस्थित आहे, पण तरी पण म्हणजे काय ते क्रिटिकल असते की ते.
होय, जाऊ दे, तो घाबरू नको.
ते
मामी आहे ना तिथं?
काय म्हणतोय?
मामी आहे ना तिथं?
आहे आहे की आहे आहे.
हा आलंय आबी पण आता माझ्यापाशी. बघू मी ना आबी येतो मग, वाटलं सर येऊन चक्कर टाकून जातो.
जरा लवकरच ये, म्हणजे इथं माणसं असले जरा म्हणजे ते
नाही नाही टेन्शन घेऊ नको, येतो की आम्ही लगेच येतो. जेवण ते केलं नाही काय, खाल्लं का नाही?
नाही आता खायचं, बघू आता डिलिव्हरी झाल्यावर.
होय हा हा चालतंय चालतंय. काय कर तोपर्यंत काय आणू द्या डबा बिबा खायला आणू द्या काय?
नको, राहू दे, तूच ये आहेस.
हा मामी आहे ना तिथं?
आहे आहे की.
होय चालतंय, येतो मग. मी काय करतो, थांबा रुपये ते लक्ष दे बरं तिथं. आग्रामध्येच आहे ना?
हा हा, घरीच.
चालतंय चालतंय. हा कर मग मला फोन.
लवकर जरा.
येतो येतो. हा हा. तर मित्रांनो दवाखान्यात तिथून नेलंय आणि हिनं मला एवढं घाबरवलंय का नाही, हिला फोन करून काय बोलायचं पण कळत नाही.
फोन करायचं बोलायचं का नाही? मी असं म्हणलं तुम्ही आत्ताच्या आत्ता या, कुठं जिथं कुठं असेल तिथं रे तुला दवाखान्यात न्यायचं.
अगं पण ऋतूचं नाव घेतलं नव्हतं पहिल्यांदा तो.
हा दवाखान्यात जायचंय असं म्हणलेलं.
हा मग एवढ्या टेन्शन मध्ये बोलल्याने मला माझा बीपी वाढला, एवढा फास्ट आलोय मी.
बीपी वाढले ना, मी असं काय परत ऋतूचं नाव सांगितलं ना.
मग परत ना इथं आल्यावर सांगितलं, परत नाही सहा सहा वाजवील.
हा, इथं जवळपास नेमकं काय झालंय सांग म्हणल्यावर फोन केला, मग म्हणलं की असं असं ऋतूला डिलिव्हरीसाठी ऍडमिट करायचं होतं, त्यासाठी फोन केला.
हम्म हा हम्म तर मित्रांनो डॉक्टरनं तर सांगितलंय तुला शिजर करायला. मग तरी मोबाईल असा पूर्वी तिकडून आबी पैसे धर, आबी जर जरा Video करायचा आबीला चांगला वन एक्स मध्ये घे सर, जरा बसू दे मला इथं.
का हो, कसं झालं माहितीये का? अं, पहिलं श्वास घेऊ द्या, पाणी बिणी देऊ का प्यायला?
तू काय पाणी देते या. तर सांगा पहिलं काय शिजर काय?
पहिलं अरुण पोटाशी केल्यामुळे शिजर करावं लागलं होतं. मग ते पहिलं शिजर असल्यामुळे आता नॉर्मल होत नाही म्हणले. नॉर्मल करायचं म्हणलं तर रिस्क घ्यावी लागते, टाके तुटायचे वगैरे काय तर हे असं काय म्हणतात की भीती आहे म्हणले, तुम्ही रिस्क घेऊ नका.
बरं तुला एक विचारू का पूजा, आरूला काय होईल?
हम्म.
आरू म्हणतोय ऋतूला काय होईल का, पोरग होईल का पोरगी? मला तर डाऊट येतो बघ पोरग होईल.
काय आता मला काय सांगता येणार नाही.
तुला अंदाज काय तुला
पोरग पोरग
तुला काय येतो डाऊट? बरोबर. तुला काय वाटतंय आव्या?
पोरग.
काय
मग आम्हा सगळ्यांना पोरग वाटतंय. आता तिच्या आई बापाला विचारू नाही, आता आई तर आतमध्ये दवाखान्यात आहे, ऑपरेशन थिएटर मध्ये आहे.
आणि मला आहे ऑपरेशन थिएटर मध्ये.
आणि थांब गेला आड गो पाणी पिझा.
लाडा लिहू नको परी.
हा तर मला तर वाटतंय बरं का पोरग होईल, आमच्या घराच्या सगळ्यांनाच वाटतंय पोरग होईल. पूर्वी तुला काय वाटतंय, पोरग पोरगी?
पुलगी
पोरगी. आ पूर्वीला तर वाटतंय पोरगी. तुला काय वाटतंय?
पुलगी
गोल्याला पण वाटतंय पोरगी. आयला अवघडच आहे. परी तुला काय वाटतंय, पोरगी का पोरग?
पुलगी.
पोरगी.
<laughs>
तर आमच्या बाकीच्या सगळ्या घरातल्यांचा विषय, आता लहान लेकरांचं काय, त्याला त्याची बायको पाहिजे असेल ना, त्यामुळे ती पोरगी म्हणते आहे ना. लग्न कोणासोबत करणार आहे मग तू? पोरगी एवढ्या पोरी झाल्यावर लग्न करशील का तू? कृष्णच होशील की तू? हा. तर मित्रांनो आता आम्ही काय करतो माहित आहे का, दवाखान्यात जातो, दवाखान्यात काही विषय झालाय बघतो मी आणि आधी जाऊन येतो वाटलंच तर.
चार वरनं खाली उतर पडतील.
जर नाही जर थांबावं लागत असेल तर मग मी पूजाला पण नेऊन सोड तिथं सोडतो. पण आज सीझरला तर घेतलंय, पण प्रसाद बी आलाय, कारण का नाही ते पहिल्यांदा बी ती बेलता ती अरुणाशी केली ती पोटात त्यामुळं, आणि आता पण ती लोडमध्ये आलंय. त्याला म्हणलं टेन्शन घेऊन नको लय, मी चाललेलो खरं तर पुण्याला माझ्या कामानिमित्त, आणि एक आपण नवीन काय तर चालू करणार आहे, पण ती पण तुम्हाला वेळेवर सांगेलच. काय नाही चालू करतो आई हॉटेल चालू करतोय, मी चेष्टा करतो. आणि तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा की तुला काय होईल, मुलगा होईल का मुलगी?
मुलगा का मुलगी?
कारण का मला तर मुलगा वाटतो या, कारण पोटावर लगे ओळख येते.
<laughs> मला नाही कळत एवढं.
<laughs> बाय आहे की तो
मग बाय असलं म्हणून काय झालं?
कळत नाही काय
राहू द्या, चला जा उठा दवाखान्यात जाऊन.
बघा, पाचशे रुपये, पाचशे रुपये आहे का? ही पाचशे रुपये चोरी करायची असेल ना तर पूजाचा मोबाईल पहिल्यांदा तुम्हाला चोरावा लागेल.
हा हे कुठल्या अँगलला बघितलं आयफोन वाटत नाही, पाचशे रुपये दिसत फक्त.
आणि मित्रांनो भरपूर दिवसातून आपलं ब्लॉग यायला लागल्यात, तर इथून पुढे मी ब्लॉग कंटिन्यू चालू करणारच आहे. तर तुम्हाला Video कसे आवडतील आणि नक्की सांगा कमेंट करून.
अजून मला तर वाटतंय माझे रडकेच Video सगळ्यांना आवडतात, कारण की मला आतापर्यंत <laughs> तुम्ही रडके Video का बंद केलेत?
आणि हॉटेलवर सुद्धा आल्यावर म्हणते की रडकी,
कुठं गाठ पडले का तुम्ही रडके Video लय भारी काढत होता, काढत जावा की का बंद केलेत रडके Video? हीच असते सगळ्यांचा प्रश्न.
आणि खरं तर ती खरं खरंच रडत होती,
खरं खरं रडत होती. <laughs> तर मित्रांनो, कोण युट्यूब चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, Video आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
कारण का लोक ए काय चापटच घालील त्यांचे ते करतील की.
हा हा सबस्क्राईब करा.
अजून एक चापट घालतो म्हणजे लगेच करताल. आणि मित्रांनो आपल्या हॉटेलला कोण का दे रे इकडं.
बाय. तुम्ही करा आता. आणि अजून एक सांगायचं राहिलं, थांबा कट केलं.
हा हा सांग.
अजून एक सांगायचं राहिलं, अजून एक सांगायचं राहिलं, आमचा नवीन चॅनल आहे भानवसे फॅमिली, त्याच्यावर लहान मुलं
अगं हातावर बसती काय, त्याच्यावर तुम्हाला भूताचे Video त्याच्यावर.
अजून एक नवीन चॅनल आहे भानवसे फॅमिली, त्याच्यावर तुम्हाला भूताचे Video बघायला मिळतील. को- लवकरात लवकर जावा आणि त्या पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हा मित्रांनो, इकडे तुम्हाला करामत दाखवतो आमच्या गोल्याची. काय करायला लागलाय?
चपाती करायला लागली.
चपाती. परी अगं, नवरा बायको कशी आहे?
जारवर बसू नको, खाली उतर.
बायकोवर नवरा खाली. आ काय रे. तर चला मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनल कोण नवीन असाल सबस्क्राईब करा.
ए.
मी आता जातो प्रसादकड, जाऊन बघतो काय कमी जास्त. तर चला, टाटा बाय बाय, जय महाराष्ट्र मित्रांनो.